नमस्कार, माझं नाव रोशन खालजोडे आहे. मी इथे मंचरमध्ये राहतो. माझी गाडी ही बलेनो आहे. तिला दोन वर्ष झालेले आहे घेऊन. पण ही गाडी जी आहे ही मी सेकंड हँड घेतली आणि त्यानंतर मला कळालं की ही गाडी फ्लड अफेक्टेड व्हेकल आहे. त्यानंतर मी ही गाडी एक दोन शोरूमला व्हिजिट करून चेक केलेली. त्यानंतर मला कळालं की याच्यामध्ये खूप सारे इश्यूज आहेत आणि ते ई ई सॉल्विंग सॉल्व होण्यालायक नाही आहे. त्याच्यानंतर सांगतो. त्यानंतर मला असं मंचरमध्ये राहत असताना मला इथे त्या लेवलचं शो शोरूम कुठे नव्हतं, तर मला असं पुणेला वगैरे किंवा नारायणगावला जावं लागत होतं. पण नंतर मला कळालं की ट्रेन हे एक वर्कशॉप, खूप मोठं श वर्कशॉप, फोर व्हीलर वर्कशॉप इथेच ओपन होत आहे मंचरमध्ये. आणि मी ते होर्डिंगमध्ये मला दिसलं. मग मी इथे व्हिजिट दिली ट्रिनिटी वर्कशॉपमध्ये आणि त्यां त्यांना मी गाडी माझी चेक करून घेतली त्यांच्याकडून, स्कॅनिंग वगैरे करून. त्याच्यानंतर कळालं की याच्यामध्ये खूप सारे इश्यूज आहेत, जसे की steering locking issue, electrical connection issues and pickup issue and door locking and unlock issues. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गॅरंटी दिली की हे सगळे इश्यूज आम्ही तुमचे सॉल्व करू. आणि त्यांनी ते इश्यूज, आता मी ही गाडी मला हँडओव्हर झालेली आहे आणि जितक्या लवकर होऊ शकेल तितक्या लवकर त्यांनी मला गाडी ही हँडओव्हर केली. आणि आता मी गाडीचा हा ह्या गाडीचा ट्रायल घेतला. त्यानंतर ट्रायलनंतर मला कळालं की खूप खूप इम्प्रूव्हमेंट आहेत आणि अप टू the mark आहेत जे इश्यूज सॉल्व झालेले आहे. एकही इश्यू यामध्ये शिल्लक राहिलेला नाही आहे. सगळे इश्यूज त्यांनी सॉल्व केलेले आहे. जे पण इश्यू स्कॅनिंग आणि स्कॅनिंग केल्यानंतर जे काही कोड शो करत होते, सर्वच्या सगळे सर्व कोड त्यांनी क्लिअर केलेले आहेत. आणि आता ही गाडी मी छानपैकी चालवत आहे आणि मला मी खूप सॅटिस्फाईड आहे की मला विश्वास पण बसत नव्हता की माझी गाडी ही पूर्ण ओके होणार, पण आता ही पूर्ण ओके झालेली आहे. तसंच मी सर्वांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही पण एक वेळा ट्रिनिटी ऑटोस्पेसला व्हिजिट करा आणि तुम मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमची गाडी इथे पूर्णपणे दुरुस्त होणार. Thank you.